जो हमारे ही बंदे वहां चलाते हैं ऑस्ट्रेलिया में। पहले वो क्रिश्चियन इंस्टीट्यूट थी, क्रिश्चियन स्कूल थी, बाद में हम लोग ने उसको परचेस कर लिया और धीरे धीरे सिस्टम हम लोग ने बुद्धिस्ट कल्चर की सिस्टम वहां ला दी। हा एज्युकेशन सिस्टीमवरती मी बोलतो. आणि हळूहळू आपली सिस्टीम तिथे त्यांनी आणली टप्प्याटप्प्याने आणि संपूर्ण बुद्धिस्ट संस्कृतीप्रमाणे त्या शाळेची जडणघडण त्यांनी 10 वर्षानंतर केली. मी तहे दिल से त्यांचं अभिनंदन करतो. जी काही स्पेस होती आज समाजामध्ये, स्पेस ती चित्रपटाच्या माध्यमामधून एक असा काळ देखील मी बघितला की या चित्रपटसृष्टीमध्ये आपला कोणीच माणूस नव्हता, परंतु परिवर्तनावरती माझी दाढ अशी इच्छा आहे की हे परिवर्तन मी बघतोय ह्या चित्रपटाच्या माध्यमामधून आपल्या समाजाच्या अभिनयामधून जे स्पेस लॅकिंग झाली होती, कमी होती, उणीव होती, ती आज जयंती ह्या चित्रपटाच्या माध्यमामधून तुम्ही भरून काढलीत, म्हणून तहे दिलसे पुन्हा एकदा तुमचा दोन गोष्टी घडल्या. एक साऊथमध्ये आलेला जय भीम, त्यांनी या करोनाच्या महामारीमध्ये मग OTT प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून की जेव्हा चित्रपट बंद होते, जी काय रँकिंग मिळवली ते आतापर्यंत सगळे रेकॉर्ड तोडले. आपल्याला देखील शुभेच्छा देतो की या जयंतीच्या माध्यमामधून, जयंती चित्रपटाच्या माध्यमामधून मराठीमधले असलेले सगळे रेकॉर्ड तोडा, आपली जनता तुम्हाला साथ दाखवून द्या. चित्रपट व्यवसाय कोणाच्या समाजाची मोनोपोली नाही.
तर वर्षानुवर्ष आम्ही कलाकार आहोत, परंतु संधी मिळाली नाही. ज्या दिवशी संधी मिळाली त्या दिवशी दाखवून दिलं. जे परिवर्तन मी बघतोय त्याच्यासाठी मी अमेरिकेचं उदाहरण देईन. आपल्याकडे जातीय व्यवस्था, युरोपमध्ये वर्णव्यवस्था होती. अफ्रो अमेरिकन लोकांना कुठेही वाव नव्हता. तो वर्ड मी बोलणार नाही कारण त्याच्यावरती बंदी आहे. अफ्रो अमेरिकन्स लोक की ज्यांना 60 पासून कधीच संधी मिळाली नाही, परंतु गुणवत्ता होती. त्यांच्यामध्ये अभिनय होता. तेव्हा 60ला त्यांच्या इथे रिझर्वेशन त्यांना सुरू केलं. 40 वर्षानंतर आज बघा तुम्ही, क्रीडा क्षेत्रामध्ये आज ते पुढे आहेत. हॉलिवूडमध्ये ते पुढे आहेत. त्यांच्याशिवाय चित्रपट होऊ शकत नाही. एवढ्या त्यांच्याकडे निपुण आहे, कला आहे. आज ते बँकिंगमध्ये आहेत, वर्तमानपत्रामध्ये आहेत. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दाखवावं लागेल येथील व्यवस्थेला की आज आम्ही देखील काही कमी नाही. महापुरुषांच्या विचाराने आम्ही घडत गेलेलो आहोत आणि भगवान गौतम बुद्धाचा मार्ग आहे, विचार आहे, त्यांनी आम्ही पुढे जाऊ आणि देशाचं नाव रोशन करू, समाजाचं नाव. ही आमची संकल्पना आहे.
म्हणून जो आज संकल्प त्यांनी केला त्याबद्दल देखील मी अभिनंदन करतो की दरवर्षी 14 एप्रिलला एक नवीन चित्रपट ते घेऊन येणार. मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो, हे बाबासाहेब आंबेडकरांची जनता, महापुरुषांनी घडवलेली जनता, हे आपल्याला भरघोस पाठिंबा देतील, कशाचीही उणीव भासून देणार नाही, कोणासमोरही हात पसरायला देणार नाही, हे आपल्याला आश्वासित करू इच्छितो. मी बौद्ध समाज विकास महासंघ यांच्या पदाधिकाऱ्यांचं देखील अभिनंदन करेन. एवढा सुंदरसा असा कार्यक्रम केला. नवयान या त्रिमासिकचं उद्घाटन झालं. ह्या मासिकाच्या माध्यमातून महापुरुषांचे विचार, बाबासाहेबांचे विचार, भगवान गौतम बुद्धांचे विचार, धम्माचे विचार समाजासमोर येतील आणि त्याच्यातून आपण समाज घडवण्याचं काम करा. हा मीडिया फार इफेक्टिव्ह आहे असं मी समजतो. बाबासाहेबांचं याच्या समोर उदाहरण आहे आपल्यासमोर. बाबासाहेबांनी जेव्हा मूकनायक काढला 1920 साली, त्याला 100 वर्ष झाली, महाराष्ट्रामध्ये आणि अनेक ठिकाणी त्या मूकनायकाचे कार्यक्रम झाले, रौप्य महोत्सव झाले. तेव्हा काही जण असा विचार करतायत, 1920 साली शिक्षणाचं प्रमाण तरी आपल्या समाजामध्ये काय असेल? शिक्षणाचं प्रमाण फार अल्प होतं. समाज शिक्षित नव्हता, तरी पण बाबासाहेबांना वाटलं आपलं मुखपत्र असायला पाहिजे, या समाजाचं असायला पाहिजे.
त्यांनी तो प्रयत्न केला. मुकनायकाच्या माध्यमामधून ज्या समाजाला आवाज नव्हता, ज्याला काही व्हॉइसच नाही, अशा समाजाचा नायक तो मुकनायक. एक अप्रोप्रिएट वर्ड, अप्रोप्रिएट नाव हे बाबासाहेबांनी. अनेक वेळा ह्याच्यावरती मी सविस्तर बोललो. 20ला बाबासाहेबांकडे पैसे नव्हते, आर्थिक बाजू कमकुवत. मुंबईच्या कामाठीपुऱ्यामध्ये 9व्या गल्लीमध्ये याची छपाई होत होती. प्रेस स्वतःचा नाही, परंतु जिद्द होती की मुकनायकाचे अंक काढायचे. त्यावेळेचा इतिहास बघितला तर बाबासाहेबांनी 3 प्रेस बदललेले आहेत. काही वेळेला ह्या इथून काढलेले आहेत, काही वेळेला दुसऱ्या प्रेसमधून काढलेले आहेत. आपण कल्पना करू शकतो. परंतु हे मुकनायक तेव्हा बाबासाहेबांनी आव्हान केलं होतं की मुंबईतल्या चावडीवरती बसा. त्यावेळेला 10-12 आपल्या वस्त्या होत्या मुंबईमध्ये. मुंबई खूप मर्यादित होती आणि तिथे बसून ह्याचं जाहीर वाचन करा. जी परंपरा बाबासाहेबांनी चालवली, मुकनायक, बहिष्कृत भारत, जनता आणि प्रबुद्ध भारत. आज देखील प्रबुद्ध भारत निघतोय. 40,000चं सर्क्युलेशन आहे त्याचं. ज्या पत्रकारितेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी समाजाचे प्रश्न ते जगाच्या वेशीवरती ठेवले. समाजामध्ये परिवर्तन आलं. तो काळ जाऊन आज आपण 2020 मध्ये, 21 मध्ये नवयान मासिक आपण काढतोय, त्रिमासिक काढतोय. अनेक पब्लिकेशन समाजामध्ये आहेत. आपापल्या परीने परिवर्तनाची लढाई लढतात, समाज घडवण्याचं काम करतात. आणि त्याच्यामुळे परिवर्तनाच्या लढाईला बळ प्राप्त झालेलं आहे. अनेक अडचणी आज आपल्या समाजासमोर आहेत. आणि त्या अडचणींना वाचा फोडण्यासाठी समाजाचे खरे प्रश्न काय आहेत, आपला शत्रू कोण, आपला मित्र कोण. शत्रूचा उल्लेख मी वैचारिक शत्रू करतोय, हे आपण शोधलं पाहिजे ह्या मासिकाच्या माध्यमामधून. आणि आपली पुढची गाईडलाईन काय असणार आहे, आपल्याला कुठल्या मार्गाने जायचं आहे, हे मी समजतो गाईडलाईन आहे. माध्यम जे आहे प्रकाशनाचं त्रिमासिक माध्यम आहे नवयान, हे दिशा दाखवेल समाजासाठी. एखादा समाज जर पुढे जायचा असेल तर एक प्रोग्राम असणं गरजेचं आहे. समाजाला एक प्रोग्राम देणं गरजेचं आहे असं मी समजतो. नाहीतर आपली अवस्था भरकटले सारखी होईल. कोण ह्या बाजूला जातोय, कोण त्या बाजूला जातोय. म्हणून मागच्या वेळेस मी एक प्रोग्राम ठेवला होता करोनाच्या महामारीमध्ये. मला आनंद वाटला. प्रस्तावित करत असताना ह्या पिंपरी चिंचवडमध्ये 85 असे विहार आहेत, ते जोडण्याचा प्रयत्न करताय. आणि जोडण्याच्या माध्यमामधून धम्माला गती देण्याचा प्रयत्न होतो.
पूर्वी व्हायला पाहिजे होतं, झालं नाही, सुरुवात आहे. आणि त्या माध्यमामधून आपल्याला या देशामध्ये बौद्ध संस्कृती, आपली ओळख बौद्ध म्हणून ओळख, जय भीम ही राजकीय ओळख आहे असं मी समजतो. बौद्ध ओळख होणं हे गरजेचं आहे. मध्यंतरी मी दिल्लीला गेलो होतो. आपण बघितलं असेल समता सैनिक दलाचं अधिवेशन वगैरे, त्याच्याबद्दल बोलत नाही. तेव्हा मी 4 दिवस दिल्लीमध्ये होतो. तेव्हा मला सांगण्यात आलं की दिल्ली ह्या शहरामध्ये 200 बुद्ध विहार, नोएडा वगैरे तो एरिया संपूर्ण धरून, गाझियाबाद, नोएडा, दिल्ली. तेव्हा मी माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं, कुछ करना नहीं, इनको खाली जोड़ दो, इनके कार्यकर्ताओं को जोड़ दो, इनके पदाधिकारियों को जोड़ दो, एक कॉमन मिनिमम प्रोग्राम इनके पास रखो, बौद्ध धर्म का प्रचार और प्रसार करना है. चळवळीला गती प्राप्त होईल. मगाशी म्हटल्याप्रमाणे करोनाच्या काळामध्ये मी आव्हान केलं होतं की देशामधले काही करोड लोक बौद्ध धर्माच्या वाटेवरती आहेत आणि ती स्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये भारतीय बौद्ध महासभा, आपल्यासारख्या संघटना, बौद्ध समाज विकास महासंघ अशा संघटना पुढे याव्यात आणि ह्याला बळकटी द्या. परंतु आम्ही जास्तीत जास्त उत्तर प्रदेश जे हिंदी भाषिक बेल्ट आहे, हिंदी भाषिक राज्य आहे, त्याच्यावरती जास्तीत जास्त कॉन्सन्ट्रेट केलेलं आहे. अनेक समाज आहेत की संख्येने ते मोठे आहेत, संख्या त्यांची प्रचंड आहे त्या उत्तर भारतामध्ये, की जे नेहमी माझ्या बरोबर असतात, भारतीय बौद्ध महासभेच्या कार्यक्रमामध्ये असतात. त्याच्यातली 2-4 नावं सांगतो. एक मोरिया समाज आहे.
कुशवा समाज आहे जो मध्य प्रदेशमध्ये खूप डॉमिनेटेड आहे, सैनी आहे, उत्तर प्रदेशमधले काही यादव समाज आहे जो संख्येने आज 20 ते 22% आहे त्या उत्तर प्रदेशमध्ये. काही धर्मांतरित झालेले आहेत लोक, काही धर्मांतराच्या वाटेवरती आहेत. अनेक संघटना तिथे जुडलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये फार मोठं परिवर्तन होणार आहे. जे परिवर्तनात दिसत नाही पण सायलेंटली परिवर्तनात चालू आहे. त्याच्यासाठी येणाऱ्या सेन्ससमध्ये मी म्हणलो होतो की आपल्याला काय आपली नोंद करावी लागेल, कसं आपल्याला सेन्सस फॉर्म भरावा लागेल आणि आपली संख्या तिथे दाखवावी लागेल. प्रस्तावित जे लोक आहेत या देशाच्या संस्कृतीचे मालक समजतायत, त्यांना हे कळून चुकलेलं आहे की हा येथील समाज जो ओबीसी समाज आहे, पिछडा आहे, अति पिछडा आहे, हा एका दिशेने चाललेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या दिशेने, महापुरुषांच्या विचाराच्या दिशेने चाललेला आहे की ज्यांनी बाबासाहेबांना आयकॉन म्हणून ऍक्सेप्ट केलेला आहे, आमच्या समाजाचे नेते आहेत, त्यांच्यामध्ये ही क्रांती आज, धार्मिक क्रांती आज सुरू झालेली आहे. अनेक प्रश्न आहेत. आपल्याला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावं लागेल या देशामध्ये. आपल्या फायनान्शियल इन्स्टिट्यूट उभ्या कराव्या लागतील येणाऱ्या काळामध्ये. बँका पतपेढ्यासारख्या उभ्या कराव्या लागतील. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपल्या एज्युकेशन सिस्टीम इथे उभी करावी लागेल. ज्या एज्युकेशन सिस्टीमच्या माध्यमातून आपली नवीन येणारी पिढी आपल्याला घडवावी लागेल. छोटंसं उदाहरण देतो, जास्त वेळ घेणार नाही, पण लंडन स्थित एक बिंद्रा म्हणून माणूस आहे आपला, ते बसलेले आहेत लंडनला, परंतु पंजाबमध्ये दोन त्यांच्या स्कूल आहेत. महाराष्ट्रामध्ये बघाल तर वर्ध्या इथे एक त्यांचे स्कूल आहे. स्कूलची सुरुवात जनगणमनाने होते, त्यांच्यानंतर त्रिशरण पंचशील होते. प्रत्येक वर्गामध्ये 22 प्रतिज्ञा त्यांनी लिहिलेल्या आहेत. पंजाबमध्ये मी जेव्हा गेलो होतो तेव्हा स्कूलला त्यांच्या व्हिजिट दिली. काही मुलं चिवरवरती येऊन तिथे बसतात, लहान मुलं चिवरवरती येतात, अभ्यास करतात. अशा प्रकारच्या एज्युकेशन सिस्टीम सुरुवात करावी लागते. त्याच बिंद्रांशी जेव्हा मी डायलॉग केला मोबाईलच्या माध्यमामधून, तेव्हा त्यांनी सांगितलं, ऑस्ट्रेलियामध्ये भीमरावजी ऐसी एक संस्था जो हमारे ही बंदे वहां चलाते हैं ऑस्ट्रेलिया में. पहले वो क्रिश्चियन इंस्टीट्यूट थी, क्रिश्चियन स्कूल थी, बाद में हम लोग ने उसको परचेस कर लिया और धीरे धीरे सिस्टम हम लोग ने बुद्धिस्ट कल्चर की सिस्टम वहां ला दी. एज्युकेशन सिस्टीम वरती मी बोलतो. आणि हळूहळू आपली सिस्टीम तिथे त्यांनी आणली टप्प्याटप्प्याने आणि संपूर्ण बुद्धिस्ट संस्कृतीप्रमाणे त्या शाळेची जडणघडण त्यांनी 10 वर्षानंतर केली. त्या बिंद्राने सांगितलेली मला गोष्ट आहे. जेव्हा आता क्रिसमस व्हॅकेशन येतं, आता सुरू होईल एक 10 एक दिवसांनी, मोठी सुट्टी त्यांना मिळते, तेव्हा त्यांचे पॅरेंट्स येतात, त्या मुलांचे पॅरेंट्स येतात. मुलामध्ये झालेला जो बदल आहे त्यांच्यामध्ये ते बघून आश्चर्यचकित. By religious Christian adopted Buddhist culture. एवढ्या प्रकारे ते मुलं त्यांच्या आई वडिलांशी बिहेव करतात, वागतात. तो बदल त्यांच्या आई वडिलांना आश्चर्यकारक दिसतो.
तर त्यांनी सांगितलं, ही सिस्टीम अशीच चालू करा, ह्याच्यापेक्षा ऑस्ट्रेलियामध्ये अजून स्कूल करा आणि तुमची सिस्टीम चालू ठेवा. अशा प्रकारच्या स्कूल इन्स्टिट्यूट आपल्याला इथे निर्माण कराव्या लागतील. येणाऱ्या काळामध्ये समाजाचा पैसा हा समाजामध्ये फिरला पाहिजे, सर्क्युलेट झाला पाहिजे. आणि त्याच्या दृष्टीने आपल्याला काम करावं लागेल. नोएडामध्ये एम मॉल नावाचा सुरू केलेला आहे आपल्या माणसाने. वाराणसीमध्ये एक मॉल छोट्या प्रमाणामध्ये सुरू केलेला आहे, तो मी बघून आलो. काही नाही, साधी गोष्ट असते. जे आपल्याला डे टू डे वस्तू लागतायत, कडधान्य, तांदूळ, गहू वगैरे, हे इकडे तिकडे बनियाच्या दुकानामध्ये न जाता आपल्या लोकांमध्ये जा, आपल्या दुकानामध्ये जा आणि त्याच्याकडून वस्तू विकत घ्या. मी मध्यंतरी ऐरोली, मुंबईमध्ये ऐरोली हा विभाग आहे, मोठ्या संख्येने आपले लोक राहतात, सुशिक्षित लोक आहेत सगळे. त्यांनी असा प्रकारचा प्रयोग तिथे निर्माण केला, एका दुकानदाराला आपल्यापैकी उभं केलं. आज चांगल्यापैकी तो मोठ्या दुकान स्थापन करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. अशा प्रकारचे प्रयोग ह्या संस्थेच्या वतीने करणं गरजेचं आहे. एकटी आमची संस्था किंवा एखादी संस्था ही पुरी पडू शकत नाही. तर ह्या सगळ्या जबाबदाऱ्या समाजातील लोकांनी पुढे यायला पाहिजे. जे काय वातावरण आज देशामध्ये चालू आहे ते फार भयावह वातावरण आहे असं मी समजतो. एज्युकेशनचं वातावरण भयावह आहे. एज्युकेशन बिलबद्दल बोलतो, पण आता बोलणार नाही, कारण त्याला बराच वेळ लागेल. कामगार बिल देखील पास झालेले आहे पार्लमेंटमध्ये, ह्या दोन्ही बिलाचे इम्प्लिमेंटेशन नाही आहे. हे भयावह चित्र आपल्याला बदलावं असेल तर आपल्याला सिस्टीमशी लढाई करावी लागेल. इथे प्रस्थापित समाजाला देखील माहिती आहे, इथे लढाई करणारा एकच समाज आहे, तो बाबासाहेब आंबेडकरांनी, महापुरुषांनी घडवलेला समाज आहे. तोच आपल्याला विरुद्ध जाऊ शकतो, आपल्याला आव्हानं देऊ शकतो. ही आव्हानं आपण पेलावी लागेल. बाबासाहेबांनी जो धोका दिला होता, मी क्रांती करतोय पण प्रतिक्रांतीने ते देखील उत्तर देतील. प्रतिक्रांती येणाऱ्या काळात आपल्याला दाबावी लागेल, बुजवावी लागेल. एवढंच मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा सगळ्यांचं अभिनंदन करतो, जयंती चित्रपटाच्या संपूर्ण कलाकारांचं, आणि इथेच थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम.